श्री स्वामी समर्थ. जगात कुठलीही गोष्ट अति केली की माती होते, पण नामस्मरण अशी एक गोष्ट आहे ती अति केली तर माती होत नाही, तर त्यामुळे जीवनाचे सोने होते. नामामुळे परमेश्वराला तुमच्याबरोबर राहावेच लागते, म्हणून नामस्मरण करा. तुम्हाला स्वतःमध्ये असे सामर्थ्य मिळेल जे तुम्हाला शक्य आहे असे वाटत नव्हते. या आव्हानातून तुम्ही पूर्वीपेक्षा अधिक मजबूत, उत्तम व्यक्ती बनणार आहात. काही वेळा जेव्हा तुम्हाला नकार सहन करावा लागतो, कारण देवाला तुम्ही तो मार्ग स्वीकारावा असे वाटत नाही आणि त्याच्या मनात तुमच्यासाठी काहीतरी चांगले आहे. धीर धरा, देव तुम्हाला शक्ती देईल, तो तुम्हाला पुनर्संचयित करेल. सर्वोत्तम अजून यायचे आहे. तुमच्या वाटेवर मोठे आशीर्वाद येत आहेत. तुमचा विश्वास देवावर ठेवा आणि त्याला तुमच्यासाठी सर्व काही हाताळू द्या. तुमच्या तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तुम्हाला फक्त वेळ द्यावा लागेल आणि तुम्हाला मागे ठेवणाऱ्या सर्व गोष्टी सोडून द्याव्या लागतील. काळजी करू नका, तुमची सर्व स्वप्ने पूर्ण होईपर्यंत वेळ लागणार नाही. देव तुमच्यासाठी खेचून घेऊन येईल. फक्त त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवा आणि स्वतःला संपूर्णपणे त्याच्या हातात द्या, कारण त्याच्याकडे तुमच्या जीवनासाठी एक योजना आहे त्या ज्याची कोणीही कल्पना करू शकत नाही. तो तुम्हाला तुमच्या सध्याच्या परिस्थितीतून वर आणेल आणि जे काही चांगले आहे ते तुम्हाला आशीर्वाद देईल. तुम्ही ते आशीर्वाद घेण्यासाठी तयार राहा. तयार असाल तर होय, मी तयार आहे असे टाईप करा. प्रत्येक संकटाला स्वामी शक्ती पाठीशी आहे हे लक्षात ठेवून खंबीरपणे वाघासारखे सामोरे जा. बघ कसे संकट तुला घाबरून दूर पळून जाईल ते. तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला शेअर करा. कुणाचे हरवलेले मन पुन्हा जागृत होण्यास मदत होईल आणि तुम्ही नकळत पुण्याचे भागीदार व्हाल. सर्वात मोठे पुण्य म्हणजे भटकलेल्या मनाला योग्य परमात्मा मार्ग दाखवणे.
म्हणूनच नक्कीच शेअर करा. स्वामी म्हणतात, हातात हात घेतला तर मैत्री होते, दोन्ही हात जोडले तर भक्ती होते, कुणाला हात दिला तर मदत होते आणि स्वामींपुढे हात केला तर अशक्यही शक्य होते. मला माहीत आहे तुला काय हवे आहे. उद्या सकाळी मी तुला एक चमत्कार दाखवणार आहे. अनेक चांगल्या गोष्टी मार्गावर आहेत. तुम्ही ने नेहमी माझ्याद्वारे आशीर्वाद आशीर्वादित असाल. माझ्यावर विश्वास असेल तर होय स्वामी माऊली, तुमच्यावर स्वतःपेक्षा जास्त विश्वास आहे असे टाईप करा. अभिनंदन, तुम्ही हा संदेश पूर्णपणे ऐकण्यात यशस्वी झाला आहात. तुमचा दुष्काळ संपला आहे. तुमच्यावर आशीर्वाद, उपचार, सकारात्मक बदल, प्रेम, नवीन संधी आणि अनुकूलता यांचा वर्षाव होणार आहे. तुमच्या सर्वात फायदेशीर प्रार्थना स्वीकारली आहे. जर तुम्ही हे ऐकले तर याचा अर्थ तुम्ही संरक्षक देवदूत तुमच्या सोबत आहे. तुम्हाला एक मोठा आशीर्वाद मिळणार आहे जो तुमचे जीवन सकारात्मक पद्धतीने बदलेल. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.